सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये पाणी टंचाई आहे. तसंच कुडाळच्या घोटगे मळेवाड इथं नागरिक पाणी टंचाईमुळे त्रस्त झालेले आहेत. विहिरींची पाणी पातळी आता कमालीची घटलेली आहे. जवळपास तळ गाठलेला आहे सगळ्या विहिरींनी आणि गढूळ पाण्यामुळेच आता नागरिकांची गैरसोय होते. पिण्यासाठी पाणी नेमकं आणायचं तरी कुठून असा प्रश्न आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या रहिवाशांना उद्भवलाय.
पाणी भेटतच नाही तर आता प्रश्न कसं काय आहे का नाही. आणि साशा विहीर पण आम्ही एवढी खतली आहे, दोन विहिरी आहे, पण पाणीच भेटत नाही तर काय करणार आम्ही?
मग तुम्ही पाणी कसं कधी भरता जे आहे ते?
आम्ही सकाळ केव्हा केव्हा नाही, रातभर जागरण करतो, येत नाही म्हणून. केव्हा तरी येतो, केव्हा येतच नाही. मग आम्ही काय करणार?
साठ पासष्ट वर्षे झाली पाण्याचा त्रास काढून काढूनच आमका लय जवळ जाऊ झाला. आमका पाण्याचं पाणी तर सुकत नाही कधी कधी पाणी कोणते बावडे गाता आमची जात हो. पण कशी आता म्हातारी माणसं आम्ही कुठे जाणार माका सांगा हो. हे बावडे बघल्याच तुम्ही जाता, हं, कसं खाणार तुम्ही पाणी? आमचं काय ह्या नाही. तुम्ही आम्ही तुमका हात जोडतो, आमच्या पाण्याची सोय, आमच्या रस्त्याची सोय करा.